आज नांदुरा येथे बाळासाहेब आंबेडकरांची जाहीर सभा. सभेला उपस्थित राहण्याचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब दामोदर व संघटक भाऊराव उमाळे यांचे आवाहन. आज दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नांदुरा येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभेचे आयोजन केले आहे. या सभेला वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर उपस्थित राहणार असून मलकापूर व नांदुरा तालुक्यातील तमाम आंबेडकरी जनतेने व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व मतदारांनी उपस्थित राहावे. तसेच बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील व रावेर लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मतांनी विजयी करावे, असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब दामोदर व जिल्हा संघटक भाऊराव उमाळे यांनी केले आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नांदुरा मलकापूर रावेर मतदारसंघामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत साहेबांनी जी सभा आयोजित दिली करण्यास, त्याकरिता संपूर्ण बुलढाणा आणि रावेर मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी आपल्या स्वखर्चानं बाहेर पडून सभेला जास्तीत जास्त वाव कसा मिळेल, जास्तीत जास्त पब्लिसिटी कशी होईल, जास्तीत जास्त सभेचा प्रचार कसा होईल असं कार्यकर्त्यापर्यंत नियोजन सुरू आहे. आणि त्या सभेचं कारण म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने दोन उमेदवार दिलेले आहेत, एक रावेर मतदारसंघामध्ये आणि एक बुलढाणा मतदारसंघामध्ये. बुलढाणा मतदारसंघामध्ये आमचे मगर साहेब आहेत आणि रावेर मतदारसंघामध्ये आमचे ब्राह्मणे आहेत. असा त्यांचा 24 तारखेला त्यांचा प्रचार चालू होतो आणि बुलढाण्यातला 24ला प्रचार बंद होतो. त्यानिमित्तानं दोन्ही जिल्ह्याला योग्य मिळेल असा न्याय, असा उमेदवार आम्हाला दिला. त्या उमेदवाराचं कुठल्या परिस्थितीमध्ये आम्हाला भाजपला निवडून न येऊ देण्यासाठी आम्ही आज तळागाळातले सर्व कार्यकर्ते बहुजन वंचित हा एकोपाने राहून आम्ही हे सभा सक्सेस करण्यासाठी रात्रंदिवस झटत आहे. आणि त्यासाठी आमच्या पॅन्थर नावाच्या ज्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे सामील झाले त्यांचं मी सर्वांचं अभिनंदन करतो आणि ते वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद करतो आणि जनतेला हात जोडून विनंती करतो की आपण बाळासाहेबांच्या सभेला उद्या 5 ते 6च्या दरम्यानमध्ये नांदुरा येथे त्यांनी सर्व आपल्या तळागाळातल्या गावातील सर्व लोकांना जे राज्यघटनेच्या विरुद्ध काम चालू आहे, त्या राज्यघटनेच्या विरुद्ध जे लोक तोंड काढत आहेत त्यांचं तोंड मुख करण्यासाठी रावेर मतदारसंघ आणि बुलढाणा मतदारसंघामधून आम्हाला विजय मिळवायचा आहे, यासाठी ही सभा आयोजित केलेली आहे. एवढं बोलून.
धन्यवाद, धन्यवाद.
जय भीम. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर 24 तारखेला नांदुऱ्याला येत आहे. त्या अनुषंगानं बुलढाणा जिल्ह्यातील संपूर्ण बॉडी, जिल्हा बॉडी, तालुका बॉडी आणि सगळ्याच्या सगळ्या समित्या मिळून आपले बाळासाहेबांच्या सभेची तयारी, जय्यत तयारी करत आहे. मी आवाहन करेल जनतेला की जे वंचिताच्या हितासाठी काम करतात, जे सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार मिळवण्यासाठी काम करतात, अत्याचार ज्यांच्यावर होतात त्यांच्या अत्याचार निवारणासाठी धावून येतात अशा आणि संविधानाचे सक्षमपणे संरक्षण करण्यासाठी जे पुढे धावतात असे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या सभेला सर्वांनी आवर्जून यावे. आणि मला विश्वास आहे की या रावेर मतदारसंघाचा यावेळेला पहिलाच दिवस येतो आणि ही पहिली सभा आमची चांगल्या पद्धतीनं सक्षम होईल, सक्सेस होईल. आणि आमचा आपला जो उमेदवार आहे संजय दादा ब्राह्मणे हे वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर निवडून येतील आणि जनता त्यांना चांगल्या पद्धतीनं साथ देतील अशी आशा आहे. जय भीम, जय भारत.